सकाळ धरणं तिला उरक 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 म्हणतोय, मतदानाला जायचंय. या तास झालं कधी कधीच उरकते. प्रियंका, अय अय पोरे, उरकलं नाही?
काय काय?
हा काय कला का तू अजून काहीच म्हणते काय? किती वाजलेला काय इथं? हे बघ घड्याळ किती वाजल्यात, 12 वाजत तिथं आले. अजून तिथं जायचंय आपल्याला, मतदान करायचंय, माघार यायचंय, उन्हाचं कार आहे.
अहो, जावा की तुम्ही, मला नाही यायचं.
तुला काय अकल फिकल आहे का नाही? तुला राज्य धरणं सांगतोय काय?
अहो, माहिती आहे की मतदानाला तिकडं, मला नाही यायचं, तुम्ही जावा की, हाय की कोणतरी.
अरे आपला अधिकार असतोय, आपला अधिकार आपला गाजवायचा असतोय, निवडून द्यायचं असतंय.
अहो, यायचं का नाही, मला दम निघा नाही, काम बळच केलं, एवढं दुखतंय.
बरं तुझं आता दुखायला लागलं.
2-3 दिवस झाले होते, रात्रीपासून जास्तच व्हायला लागलं.
नाटकं करू नको, उरक लवकर चल.
अगं, मी स्वयंपाकच बळच केलाय, आता उपाशी राहणार.
उरक काय बाबा, उघड डोक्याला ताप
काय उरक उरक लावला आता, मला तर हातपाय थरथर कापतात, इतका दम भरतोय मला.
हा, चल तुला ऍडमिट करतो तिथं मतदानाच्या केंद्रात. हा, जिथं मतदान मशीन आहे त्या अलीकडे तुला ऍडमिट करतो.
सगळ्या नरडापर्यंत आग आग पडली, मला दम निघाला.
मग ऍडमिट करतो की तिथं सरपंचाला सांगतो, सरपंचाला सांगतो माझ्या बायकोला बरं वाटत नाही, ॲम्ब्युलन्स लावून द्या, नाही तर मशीन घेऊन इकडे या बारामतीला, तिथली पोपळज मधली एक मशीन घेऊन या इथं, गाडीत घालून मतदान करून जावा.
उन्हात मरू दे तिकडं, पडू दे चक्कर येऊन उन्हात मला. आणि त्या दुर्गाचं काय?
दुर्गाच काय तवा
माहित नाही काय, सर्दी आहे, ताप ते लगेच उन्हात गेलं की.
अरे मग ताप ही असला म्हणून येडपाट मतदान केलं पाहिजे.
आपण तिचा हाल किती होत्यात.
अगं हाल होते तर 5 वर्ष ती बोलवत नाहीत रोज आपल्याला मतदानाला, 5 वर्षात नाही एकदा बोलवत्यात. अय पोरे काय म्हणतोय मी,
काय करू आता?
ती कडे कशी घासतात तसं घासेन तुला आता मी.
आता अवतार नाही कडे घासा.
उरकला का उरक जायचंय का जायचंय, पाय पडू का तुझ्या? हा लका ती पांड्या पूजा कधीच गेली सकाळ सकाळ.
नका पडू. अहो, त्यांच्याकडे मोठी गाडी म्हणून ते कधी पण जाऊ त्यांना.
अरे मग काही मोठ्या गाडीनेच पोचतं आणि बारक्या गाडी पोचत नाही होय तवा.
दुखलं तरी काय झालं तरी दुखतं.
हा नाही नाही, मोठ्या गाडीने पोचतं आणि बारक्या गाडीत पोचत नाही होय. होय
उन्हातानाचे लेकरं आहेत ते परत आणखी
मतदान केलं पाहिजे, आई आपा गेले ती.
आता सगळे हा एकानेच काय होतंय मग?
अरे एक बूंद जिंदगी का, 1 रुपया कमी असला तरी लाख म्हणत नाही, 1 लाख कमी असला 1 कोटीला तरी 1 कोटी म्हणत नाहीत.
हो, मला कळत नाही. हो, तिकडं कोणी शिव्या देऊ ना तर नाव ठेवतं, माझं चाललाय जीव. मी
या एक मतदानामुळे एक माणूस पडू शकतो. आज तुझ्यामुळं जर एखादा पक्ष पडला तर आपला देश धोक्यात आहे.
आपल्याला काय द्यायचं?
या प्रियंका, देश धोक्यात आहे देश. काय म्हणतोय?
ऐकते की.
तुझ्यामुळं एखाद्याची 5 वर्षाची स्वप्न, त्याची कष्टाची कमाई तू पाण्यात घालवची, असं सरळ सरळ दिसतंय ह्यातून.
माझ्या
तू हसतीच आहे.
तुम्हाला चेष्टाच वाटते या.
अरे समजा एका आमदाराला 80,000 मतदान पडलं, एका आमदार 80,000 वर एक पडलं, एका मतदानाची किंमत काय आहे ती जो हरलाय ना त्याला विचार. शरद येते एक सेकंदाची किंमत, कुठं एका 5 मिनिटाची दवाखान्यातली किंमत, तसं मतदानाची सुद्धा किंमत. एक मतदार म्हणजे तुला सांगतो लाखागत, एक मराठा लाख मराठा, तसं एक मतदान लाख मतदान, एक मतदान कोटी मतदान.
दादाला मलाच काय झालं तर तुम्हाला काय देत ना? होय हो.
हा
मलाच काय झालं तर तुम्हाला काय देता मतदान मतदान करता.
तुला काय व्हायचंय आईला आता तर
सांगते की माझा हातपाय घडलं, भांडी स्वयंपाक बळच केलंय, नरडात तर दम भरतोय, बोलू पण वाटाना, बळच बोलते इथं.
आईला अवघडच आहे. तू असं म्हणल्यावर कसं व्हायचं?
चाललाय माझा जीव इथं करायचं म्हणून करते बळ.
अगं आपल्या हक्काचं सरकार निवडायचंय आता, सरपंच निवडायचं नाही, गाव पातळीचं मतदान नाही.
मग
देश देश धोक्यात आहे आपला, वाचवायचं. इंग्रजाचा काळ आलाय आपल्यावर, इंग्रजाच्या काळातनं देश सुटका करायची आपल्याला, त्यासाठी आपलं एकजुटीने झालं पाहिजेत, योग्य उमेदवाराला मतदान केलं पाहिजेत. तुला गॅस कितीला पडला होता होय?
हा
तुझं राखेल बंद केलं सरकारने, राखेल बंद केलं का नाही?
हा केलं की 4-5 वर्ष झालं, जास्त झालं.
आणि नाही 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 मी काय म्हणतोय, तुला गॅसचं हमीच दाखवलं, 100 रुपयात गॅस दिला, हा ते 300 रुपये भरणा दिला, आणि तिकडे त्या नावाखाली राखेल काढून घेतलं, घेतलं का नाही? आणि गॅस आता कितीला केला? 1200 रुपयाला. मग इथं अन्याय आहे का नाही मला सांग?
<laughs> ओ नका ओरडू, चला होऊ द्या, मला काय व्हायचंय ते.
नाही नाही मला सांग, ती काय म्हणली, तुम्हाला आम्ही वेगळं घरकुल देतो नवरा बायकोला, त्यासाठी वेगळं रेशन कार्ड काढा म्हणले नाही सरकार.
झालं माझं, हाय असं होते.
मग रेशन कार्ड काढलं, आणि आता नवीन रेशन कार्ड काढणाऱ्याला धान्य आहेत का? धान्य आहेत का? धान्य बंद केलं. नारंगी रेशन कार्डला धान्य बंद केलं, फक्त पिवळं रेशन कार्डला. इकडं घरकुल दिलं आणि तिकडं धान्य बंद केलं, इकडं गॅस दिला तिकडं राखेल बंद केलं.
सर बाळा माग
हा ह्याला तर असली सरकार म्हणतात. हा आपलंच घ्यायचं ना आपल्याच खिशात घालायचं. मग ही कुठंतरी थांबलं पाहिजेत, कळलं का? मग ही थांबवण्यासाठी आजचा दिवस 7 तारीख दिलेली, तर आज आपल्याला समध्यांना एकत्र यायचं आहे. आपल्या घरादाराला नाही, गावाला नाही, तालुक्याला नाही, जिल्ह्याला नाही, महाराष्ट्राला एकत्र यायचं आहे. योग्य उमेदवार निवडून महाराष्ट्र वाचवायचा आहे, नाहीतर हुकुमशाही चालू झाली बघ उद्यापासून.
ताईने केलं का?
हुकुमशाही अगं काय देश धोक्यात की आपण धोक्यात? देशावर गुलामी की आपल्यावर गुलामी, महाराष्ट्रावर गुलामी की आपल्यावर गुलामी? हा, इथला एखादा कार्यकर्ता नेटबाज भेटला काय गरीब अन्याय अन्याय अत्याचार करू शकतो ना.
मला दवाखान्यात नाही जात.
मग परत पिवळू नको, मुसके आवळायचा दिवस आलाय त्यांचा आज.
मला दवाखान्यात नाही मग जाता जाता मला दम नाही लागत.
हा, चल मग चल चल, उरक उरक बाबा उरक.
झालं की मी हाय अशी.
काय काय रे बाबा, काय काय काय? ए हिला झोक्यात बसू दे की मा. जो बस बस, उरक बाबा उरक, तुझ्या पाया पडतो.
झालं की.
चल, कशाला मतदान करायचं सांगतो मी आपल्याला.
हो.
आपण फुल सरपंचाच्या पाठीमागे आहे आपल्या, दत्तू आबा गव्हाणे, दत्तात्रय गव्हाणे पैलवान, हे हे कट्टर समर्थक आहे आपण. तर तुला सांगतो, ते बोट करीन तिकडंच, बाकी काय नाही.
झालं.
हा
दुर्गाला कपडा घालून हाय अशी.
हा चल.
फक्त ड्रेस घालून बस.
चल, मी आबांना कॉल केलता.
काय म्हणतो?
काय नाही, ये म्हणलं, बोलवलं येन.
बोलवलं कधी केलं?
हा मगाशीच केलता. चल चल लवकर चल, देश वाचवायसाठी चल का, नाहीतर आयुष्यभर पश्चाताप तुला होईल 5 वर्ष.
बरं, माझ्यामुळं काय व्हायला?
अरे तुझ्यामुळं तुला कळन की, अरे आपण एक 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 असं तुझ्यासारखं जर प्रत्येक घराघरात माणूस जन्मलं आणि प्रत्येक पाऊल पाऊल रवून तर ठरलं निघलंच नाही, गुचिडावून चिटकून बसलं, प्रत्येकाचा विचार तर घराघरात हे असलं तर त्याला काय वेळ लागणार नाही. हा भले कुठला उमेदवार नाही पटला तू नोटाव मार की, माझा काय अधिकार नाही, मतदान जे आहे त्या मनाने असतंय. हा, चल बरं, खरं सांग येते का नाही? नाही तर मला जायला बाबा उन्हाताना जातो गाडी आपलं माझं मी बदनाम करून येतो.
येते की.
हा
येते की.
देश तुझ्यामुळं जर ही देश जर गुलामीतनं निघला आणि जर
आ.
आपलं सरकार हक्काचं सरकार आलं तर तुझं समधी जे जगार करत्यान, मिरवणूक काढत्यान, बारामतीतनं मिरवणूक काढत्यान, परत पोपळजमधनं करमाळ्यातनं तुला नाचवत्यानी, गोड्यावर मिरवणूक काढन, <laughs> पर ऑफिसमध्ये बसवत्यान तुला, हा भाषण करायला लावत्यान.
होय अहो. आता नका विचार करू. गप्प बसा तुम्ही.
भाषण करशील का?
मला नाही येत काय.
हा
नाही येत.
भाषण करतील का नाही? बरं ठीक आहे. आता जेवणावर टॅक्स फिक्स लावला, GST लावल्यात, हे पहिल्या काळात होतं का असलं?
म्हणजे काय?
हो तुला म्हणजे काय म्हणलं, आता तुझ्या पुढं घ्यावं डोकानं बंद करतो होय मित्रांनो. ही असली माझ्या आडमुठ स्वतः याडा छबेना माझा, काय करता आता बळच चालवलाय मतदानाला. पण तिथं गेला मशीन घेचीन उचलून घालचीन तिसरीकडे बोट,
अहो मला माहित नाही कसं करतात काय, माझ्या नाही ध्यानात.
तिसरीकडे बोट घालचीन, तसं काय करू नको. हां गेले ते बाबा खवळ होता ना तुला मतदानाला, मग काय म्हणला, ओ बाय म्हणला तिकडं काय म्हणला, काहीतरी म्हणला होतं, काय करायला लागली होती तू?
खवाळा नव्हता. अहो ते पहिल्यांदाच होतं.
मग काय झालं पण ते?
तिथं बटन कुठं आहे तेच माहित होतं, लाल बटन होतं.
हा मित्रांनो काय आहे ती माहिती आहे, आतमध्ये गेलं की मशीन असते ना मतदान कराय, आणि तिथं वरती लाईट असते, लाईट इंडिकेटर, आणि खाली प्रत्येक चिन्ह त्या पुढं प्रत्येकजण बटणं असते, ती प्रत्येक चिन्ह पुढं प्रत्येक चिन्हाची बटणं असते ती, आणि त्यावर एक इंडिकेटर मशीन चालू आहे.
कुणाच्या बापाला माहित आहे.
म्हणून ही गेली तुम्हाला सांगतो ती इंडिकेटर ओढत होती, इंडिकेटर धरत होते ती मतदान माणूस मला की ओ बाय अहो किती वेळ झालं करताय, ही ठरवून आलं नाही का, बघतोय तर ही इंडिकेटर दाबते दाबते, म्हणली दाबा नाही.
गप्प बसा तुम्ही, काय पण जास्त वाढ.
अहो बाय मला डोकं पडला काय, ती इंडिकेटर दाबता काय म्हणला, इकडं खाली बटणं राहिली, इथं खाली नंबरने बटणं म्हणलं ते करा टच.
अहो झालं का, चला राहू द्या.
आणि मग तुम्हाला सांगतो हिला काढली हाकलून बाहेर त्यातनं, म्हणली मला काय माहीत नशीब, म्हणली मी तर इंडिकेटर दाबला, मी तर चाटणार होते,
बाई काय पण सांगताय तुम्ही.
मुका घेणार होते इंडिकेटरचा. आता इंडिकेटर नसतोय मित्रांनो, हो का आता इथं बोर्डावर इंडिकेटर आहे असला, ही इंडिकेटर हो का, इकडे इकडे इंडिकेटर आहे दाखवतो तुम्हाला.
राहू गॅस बाजूला.
हो का, हो का हे इंडिकेटर. मग आता ही बटणं आहे ती बघा मतदानाची, इथं काय चिन्ह असन, इथं ह्याचं चिन्ह असन, काय तुतारी असन, काय दुसरं चिन्ह ही ती. मग आता हिने या तुतारी असं दाबायचं नाही. हा तुम्हाला सांगतो ही बघा असं दाबत होते, असं असं असं.
बसलीस का मोबाईल घेऊन बसले?
ते बाबा म्हणलं ओ बाय काय करताय, म्हणली दाबा नाही. अहो हिथं कुठं म्हणलं ही काय खाता पिता काय, ही दाबा म्हणलं ही या तिन्हीतनं. मग तिने असं दाबलं, बघितलं का, ही असली माझी बायको. होय का? गेले वेळी किती हसत होतो आपण, आय हसत होती, आपा आम्ही समजा हसत.
बटणं बंद कर पहिल्यांदा असला कोणाला माहिती आहे का त्यातलं काय?
बरं ते मशीन उचलून घेतली नाही तू, तिसरीकडे बोट घातले नाही का, बरं असं केलं नाही तू.
काय याडबीड लागलंय का मग?
ओके तिथं गेल्या गेल्या अशी वायर काढले ह्याच्यात बटनात हात घालतो, ह्यात बोट जाय नाही म्हणले नाही त्यांना. हा आणि हे म्हणते मी मतदान करत नसते, मला वडापावला पैसे दिल्याशिवाय, मला 10 रुपये दिल्याशिवाय वडापावला मी मतदान करत नसते.
सारखं भरलं व्हायला लागलं. दोन झोपलं काय?
हा
आणि लेकर कुठं ठेवायचे?
गाडा आणायचं म्हणलं तरी तुला सांगतो 20-25 हजार लागतात.
होय, लेकर कुठं ठेवायचे?
तर चला मित्रांनो, अशा प्रकारे कसं तरी हिला मी तयार केले आणि आता निघालो आहे आम्ही आमचं हक्काचं सरकार मिळवण्यासाठी. तर आम्ही चाललो आहे मतदानाला. तुम्ही पण योग्य उमेदवाराला मतदान करून देश वाचवा, नाहीतर गुलामगिरी यायला उशीर लागणार नाही. इंग्रजाचा काळ बरा होता माझ्या मनाने, पण आताचा काळ चांगला नाही. चला.
हे पोरं आता कुठं ठेवावं कळा नाही. काय
आम्हाला तिकडच्या घरी
तिकडल्या घरी कोण नाही, समधी गेली मतदानाला.
आम्हाला इथं ठेवता आणि तुम्ही जाता.
गंगा, चल तिकडं.
पापा.
हा.
हे पोरगी कपडेच घालू द्यायना.
हा हा हा.
किती वेळ झालं?